नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिग्रसच्या सर्व पक्षीय नेत्यांनी अर्पण केली श्रद्धांजली. काल दिनांक 28 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजून 23 मिनिटांनी Digras येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिग्रसच्या सर्व पक्षीय नेत्यांनी सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. शिंदेची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना, भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट व सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी यावेळी श्रद्धांजली अर्पण केली.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.